कारण सद्गुरु सेवालाल महाराज आपले केन जामलोच हारदर खाडो, जे मान्य वन मनाव. काही कच सेवालाल, जे माने वन मनाव आणि जे माना कोणी ओर सारो पुंगळ्यार सोट्टा हातेम लोकरण सेवालाल महाराज के मेलोच. आणि म्हणून या भारत सरकारला, या महाराष्ट्र सरकारला मी सांगू इच्छितो, लक्षात घ्या, ज्या दिवशी या समाजाने सद्गुरु सेवालाल महाराजाचा फुंगळ्याचा सोटा जर हातात घेतला तर लक्षात ठेवा, तुमचा आता पत्ता देखील लागू देणार नाही हा समाज. त्याच्या आधी आम्हाला एस टी समाजाचं आरक्षण तुम्ही दिलं पाहिजे, आमच्या हक्काचं, आमच्या अधिकाराचं आरक्षण तुम्ही दिलं पाहिजे. याच्यासाठी हा समाज आज शांतताच्या मार्गाने आपल्याला करत मागणी मागतोय. आणि सगळ्या तरुणांना मी विनंती करेल, आजपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या एस टी समाज, एस टीच्या आरक्षणासाठी या गोर बंजारा समाजाच्या चार मुलं तिथं शहीद झालेत. चार मुलं शहीद झाले, चार. एक म्हणजे आपला तिकडे उमरगा तालुक्यातील नाईक नगर तांडा मुरुम येथील आपला पवन गोपीचंद चव्हाण, दुसरा म्हणजे बार्शी टाकळी तालुक्यातील, सॉरी गेवराई तालुक्यातील भेन टाकळी तांडा येथील आपला बाळूभाऊ चव्हाण, तिसरा म्हणजे आपला हा मनीष म्हणून आपला कुठेतरी मला गाव आठवत नाही, मंठा तालुक्यातील मनीष आहे, आणि एक आपल्याच आजूबाजूचा इकडे दिग्रस आणि पुसद साईडचा एक मुलगा, त्याचा देखील बळी गेलेला आहे. अशा चार मुलं आमचे शहीद झाले आहेत. आणि मन तमनेन केरच हे आरक्षण सारो आपले चार नौजवान बेटबेटार जीव दिनाकेच जीव मार तमने केळोच वनूर बलिदानेर शपथ तमनेन ई जो ताब वलाय देर छेनी ओ बेडबेटा आपले कनाई माफ कर कोणी जर आपण हानोच होटो सरके तो हरदर खाडो. अरे आज तमने काय वाटरो कोणी हेळो, जेर बेटा मरगो वर याडीन काय वाटरो हेळो, और भेनेन काय वाटरो, वर घरेवाळे वर घरेवाळे बाईन काय वाटरो, वर बापेन काय वाटरो हेळो. वो भावना जरा माथेम लो आणि वो भावनार शपथ ले ताळेन ही आरक्षण आपले मळायचा ओरे सारो माथेरो मानी ताकतेरो जो समन्वय घालताय आपण मागणी मागा. आणि म्हणून या चार शहीदांसाठी या गोरपीठावरून मुख्यमंत्र्यांना मी आवाहन करतो, मागणी मागतोय की या मुलांच्या कुटुंबियाला प्रत्येकी दहा लाख रुपये आपण त्या ठिकाणी द्यावेत आणि सोबतच त्यांच्या कुटुंबामधील एका व्यक्तीला आपण शासकीय नोकरीमध्ये त्या ठिकाणी घ्यावे, अशा प्रकारची मागणी या संपूर्ण गोर बंजारा समाजाच्या वतीने, या आंदोलनाच्या वतीने या महाराष्ट्र सरकारला, या मुख्यमंत्र्याला मी करत आहे. मारे याडियो भाईयो भेनो, आपले बेटबेटार आपलो भलो करेच येरे साई दुसरो मुख आपले छेणी कारण मन लागच की तमसे आचेत्राती समज रेचो, शांतता रखाडो, मातेम कोई अफवा घालो मत.
आणि जे कोई आपले उलटो सुलटो बोल रे छ वणून नांदी मत लागो, वणून तम हमार हवाले कर दो, हा म्हणून धोबी प्रचार कू कराचा, हा मोर सारो समर्थचा, तम तमार डिलेप मतलो हम देखाचा केने काही करेच जको. पण चुकी ती काही विधान करो मत, केनी काही करो मत. आणि तरुण वर्गेन मार केळोच भावनार भरे मातायन आत्महत्या मत करो मार भाईयो, मार तमने हात जोडन पगु पडन विनंती छ. अरे आत्महत्या करो मत, आत्महत्या किदे तो प्रश्न छुटच आणि न किदे तो छुट्या छेनी, हानु कतीच काही छेनी. तम आत्महत्या करल्यो तमार भेनेर काई, तमार भाईर काई, तमार याडीर काई, तमार बेटबेटार काई, तमार तांडरीर काई विय, एरो विचार करो, कारण आत्महत्या करो मत. आणि उठसूट कोई भी उपोषण बेटरेच और भी जरा विचार करो, सेठ जरांगे पाटलेर सपनो मत देखो, वोनुर वात नाळी आपलं वात नाळीच, जरा माथो ताळो ठिळो रखाडन काम करा. कारण मार भाईयो सगाशळ गणगोतो मना खूप काही वाते मा बोलली दो छु आणि तो मार भाईयो मार सगाशळ गणगोतो केर वात आत्राच की आज ये ठिकाणे पर जे आपण आता आहे तो एस डी ओ साहेब ना जे काही सरकारचं सरकार आहे ना एक पाच ते सात चे सामान्य लोक जे केरी वळखीर छेनी असे लोकून मेलन होता आपण ऑलरेडी एस डी ओ साहेबेन આપણે ये आंदोलन निवेदन देना केचा ई बी तम हार्द रखाडो आणि होत આપણે शब्द दिनेच की તમારી जे काही मागणी छ ही मागणी मग सरकार ताणी पुचार काम करू छु कारण आपण शब्द दिनेच. आणि ध्यानेम रखाडो ही मागणी एके दनेर दी दनेर चार दनेर छेनी, पाच ते सात वर्ष लागे, दी वर्ष लागे, तीन वर्ष लागे. हेरे सारो वेळ प्रसंगी रास्ता रोको आंदोलन करू लागे, वेळ प्रसंगी साखळी उपोषण करू लागे, वेळ प्रसंगी सेच सेच आमदार घरे मुंडांग जाता ती आंदोलन भी આપણે करू लागे. आणि वेळ प्रसंगी आत्रा तो मला पुन्हा सगळ्यात महत्वाची गोष्ट सगळ्या आमदारांना जे काही या महाराष्ट्रातील गोरबंजारा समाजाच्या मतदानावरती जवळपास साठ ते बासष्ट आमदार त्या ठिकाणी निवडून येतात, त्या सगळ्या आमदारांना आणि खासदारांना मी सांगू इच्छितो की लक्षात ठेवा, तुम्हाला जर आमचे मतदान हवं असेल तर आमच्या समाजाच्या मागण्या तुम्ही तिथे मांडल्या पाहिजेत, नाहीतर एक लक्षात घ्या, येणाऱ्या इलेक्शन मध्ये वेळ पडली तर आम्ही नोटा चालू, नोटा, कुणालाच मतदान करायचं नाही, नोटा चालवायचं काम त्या ठिकाणी करू. त्याशिवाय मला माहित आहे इथले शासन आणि प्रशासनातले लोक, इतके राजकारणी लोक आंदोलनाला भीत नाही, लक्षात घ्या, ते भीतात फक्त मतदानाला.
ते भितात फक्त मतदानाला. म्हणून या मतदान रूपी शस्त्राच्या माध्यमातून त्यांना मी ताकीद देतो की जर तुम्ही आमच्या समाजाच्या मागण्या तिकडे नाही मागल्या, आमच्यासाठी जर तुम्ही नाही झगडले, तर तुम्हाला कुणाला आम्ही मतदान करणार नाही आणि तुम्हाला घरी बसवल्याशिवाय राहणार नाही. ही ताकीद या ठिकाणी आम्ही देतो. आणि पुन्हा एकदा एवढ्या मोठ्या प्रचंड संख्येने इथे आज समाज आलाय. ज्या ज्या आमच्या तरुण वर्गांनी, ज्या ज्या आमच्या बांधवांनी, सगळ्यांनी जे काय प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे जे काय काम केलेलं आहे त्यांना मी धन्यवाद देतो, त्यांचे आभार मानतो. आणि विशेष करून पोलीस प्रशासनाने जे आम्हाला चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी मदत केली त्यांना देखील धन्यवाद देतो. आणि सगळ्याच गोर भाई बहिणींना मग धन्यवाद दुचू. मन डर लागलो तो का तो काळीर दौलत आंदोलन मन हर्द येतो वो टायमिंग घण धकधक करतो, पण आज आपण आत्रा शांततेती आत्रा शिस्तेती ही आछे तराती आंदोलन आपण पार पाडे आणि दखाल दिने ये लोकून की या गोर बंजारा समाजानं जर ठरवला तर तो शिस्तीत राहू शकतो, शिस्तीत वागू शकतो, शिस्तीत बोलू शकतो आणि शिस्तीत केवढाही मोठं आंदोलन सक्सेस करू शकतो, हे दाखवून दिलं आपल्या या पुसद मधील आपल्या समाजाने. म्हणून तुम्हाला या सगळ्याच माता भगिनींना, तरुण वर्गांना मी पुन्हा एकदा त्यांना नमन करतो, त्यांचे आभार मानतो. आणि माझं लांबलेलं इथे दोन शब्द भाषण, दोन शब्द नाही म्हणता येणार, लांबलेलं भाषण माझे इथे थंब संपवतो. आजी एकदा जोरात बोलेरच सेवालाल महाराज की, वसंतराव नाईक की. उठो मत, उठो मत. आरक्षण आमच्या हक्काचं,
कोई उठो मत जागे पर.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचा.
असे कसे देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
असे कसे देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
उठ बंजारा जागा हो.
एस टी आरक्षणाचा धागा हो.
आपले विनंती तुम्ही विसरूच नका. म्हणून या महाराष्ट्रातील लोकांना मला सांगायचं आहे आणि तमने बी मला केरच की ही आंदोलन एके दनेरो छेनी, एक दने ती भाग्या छेनी, मार भाईयो भावनार भरेम चाल्या छेनी. गोरमाटीर याडी भेन जे आपण डाई साळी याडी बाप येते आशीर्वाद देतो, आपण पगू पडतो एक आशीर्वाद दिने ते काय आशीर्वाद दिने ते ताळो शिळो करेस करण आशीर्वाद दिने ते. आपले ना ताळो शिळो करण चालू लागिय कहा रिसेम जर आओगे ताळो फडफड करायचं आणि ताळो फडफड किदेन रिसेम काय करणार के आपलो बी भलो ह्याळो छेनी, आंगेरो बी भलो ह्याळो छेनी, आंगेवाळो बी भलो ह्याळो छेनी. कारण ही ताळो शिळो रखाडन शांतता ती जोश आणि होश यारो समन्वय रखाडन आपले ही लांब चालेल. तुम्हाला सगळ्यांना मी सांगू इच्छितो, मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी जर पाच ते सहा वर्ष लागत असतील तर आपल्याला किती वेळ लागणार आहे. याच्यासाठी आपली शक्ती, आपली ऊर्जा आपल्याला जपून वापरायची आहे. आणि जोपर्यंत आम्हाला आदिवासी एस टीचं आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत ही शक्ती आपल्याला कामी लावायची आहे, लक्षात ठेवा. म्हणून उतावळपणा करायचा नाही. कोणी आपल्या विरोधात काही बोलत असेल तर त्यांना सुद्धा उत्तर देण्याच्या भानगडीत पडू नको. पण आज या गोरपीठावरून, आज या वसंत नगरीमधून एका आमदाराला मला उत्तर या ठिकाणी द्यायचं आहे. काल परवा एका बीजेपीच्या आमदाराने एक वक्तव्य केलं, भाऊ एक वक्तव्य केलं की जोपर्यंत संविधान आहे तोपर्यंत आमचं कोणी उपटू शकत नाही म्हणून तो म्हणतो. अरे त्या आमदाराला मी सांगतो, संविधान काय तुझ्या बापाची जागीरदारी नाही, संविधान आमचं देखील आहे. तू जसं म्हणतो तसा संदेश चव्हाण या व्यासपीठावरून, या गोरपीठावरून तुला आवाहन करतो की जोपर्यंत संविधान आहे तोपर्यंत तू देखील आमचं काय उपटू शकत नाही, लक्षात ठेव. आणि हा पोलिसांनी खूप चांगली मदत केली, त्यांना मी धन्यवाद देतो. परंतु हा जो काही आमदार आहे हा बीजेपी मधला आमदार आहे, हा शासनामधला आमदार आहे. आणि म्हणून या बीजेपी शासनाला मी सांगू इच्छितो की तुमचा हा आमदार तुमच्या इशाऱ्यावर तर बोलत नाही ना. जर हा आमदार तुमच्या इशाऱ्यावर बोलत असेल तर या तमाम महाराष्ट्रातील गोर बंजाराला मी सांगू इच्छितो की हे सरकार आपल्या आपल्यामध्ये जातीय तेढ निर्माण करण्याचं काम करत आहे. यांना देखील वेळ पडली तर धडा शिकवण्याचं काम आपल्याला करावं लागेल. आणि म्हणून या बीजेपी शासनातील या आमदाराच्या वतीने, या आमदारासाठी मी सांगतो की त्यांनी जे वक्तव्य केलं त्याची जाहीर माफी त्यांनी मागावी, अन्यथा समाज जर पेटला तर तू काय उपटतो, आम्ही तुमची उपटून टाकू, लक्षात घे. म्हणून म्हणून मला सांगायचंय, हा समाज शांतप्रिय आहे, जीवाला जीव देणारा आहे, एखाद्यासाठी जीव द्यायला तयार आहे. पण जर कोणी आमच्या जीवावर उठत असेल तर त्याचा जीव घेतल्याशिवाय देखील हा समाज राहणार नाही. आमच्या शांततेची तुम्ही आमच्या शांततेची अंतिम तुम्ही वेळ बघू नका. म्हणून मला सांगायचंय माझ्या बंधूंना आणि भगिनींनो, आपण शांतता ठेवायची आहे. वेळ आली तर सगळ्या प्रकारे आपण उत्तर देऊ, पण विशेष करून तरुण मुलाला मला सांगायचं आहे की तुम्ही जरा शांततेने सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. आणि म्हणून माझ्या बंधूंना आणि भगिनींनो, हे आपलं संविधानिक हक्क अधिकार आहे. आपण कुणा आपण कुणाला भीक मागत नाहीये, आपण आपल्या हक्काचं मागतोय. आपला हक अधिकार आहे, संविधान सगळ्यासाठी आहे. आणि संविधानाच्या आधारावरती डॉक्टर बाबासाहेबांनी जे संविधान रचलं त्याच्या आधारावरती आम्ही देखील त्याच जोमाने, त्याच ताकदीने, त्याच अधिकाराने या शासनाला आमची मागणी मागत आहे. कुणावर आम्हाला उपकार करायचे नाही, कुणाच्या आमच्यावर उपकार करून घ्यायचे नाहीये, पण आमच्या हक्काचं आम्हाला मिळालं पाहिजे, हे आमचं मागणं आहे. माझ्या बंधूंना आणि भगिनींनो, अनेक लोक विचारतात की तुमच्याकडे काय आधार आहे की ज्याच्या आधारावरती तुम्ही एस टी आरक्षण मागताय. मी इथे नव्हे, अनेक वेळा अनेक ठिकाणी माझ्या भाषणातून सांगितलंय, एकोणीसशे पासष्ट ला जी काय लोकूर कमिशन नियुक्ती झाली होती, लोकूर कमिशनाच्या निमित्ताने ज्या काही पाच प्रकारचे निकष त्या लोकूर कमिशनने ठरवून दिलेले होते, ज्या पाच गोष्टी असल्या म्हणजे त्या समाजाला एस टी प्रवर्गाचं आरक्षण मिळू शकते. त्या पाच गोष्टी, त्या पाच अटी शर्ती हा समाज पूर्णपणे फॉलो करतो, पूर्ण करतो. सगळ्यात महत्वाचं आदिमतेचं लक्षण. अरे आज देखील हा समाज शिकार करून खाणारा समाज आहे. आणि तुम्हाला सांगू इच्छितो, या, या, या शिकारीचे एक वैशिष्ट्य सांगतो की या समाजाने बसलेल्या शिकाराची, बसलेल्या सशाची कधी शिकार केली नाही. त्याला उठवलं, त्याला धावायला लागला आणि त्यानंतर त्याची शिकार केली. लक्षात घ्या, हा समाज बास खाणार नाही, हा समाज उष्ट खाणार नाही, हा समाज दुसऱ्याच्या ताटातील देखील खाणार नाही. म्हणून या तमाम आदिवासी बांधवांना माझी विनंती आहे की कृपा करून आपण कुठल्याही प्रकारचा गैरसमज करून घेऊ नका. ऑगस्ट एकोणीसशे चोवीस सर्वोच्च न्यायालयाच्या सुप्रीम कोर्टाच्या जजमेंटच्या आधारे मी सांगतो की सुप्रीम कोर्टाने निर्णय दिलेला आहे की एस सी आणि एस टी मध्ये वेगळी उपवर्ग उपवर्गवारी करून एस टी आणि एस टीच्या यादीमध्ये समावेश करण्याचा अधिकार सुप्रीम कोर्टाने त्या ठिकाणी बहाल केलेला आहे. म्हणून त्या अधिकारावर आमची मागणी आहे की हे उपवर्ग करून आम्हाला एस टी समाजाचं आरक्षण त्या ठिकाणी द्यावं. म्हणून शिकार करणारा समाज आहे, सळई खाणारा समाज आहे. सळई सळई जर बघितली, सळई या लोकांना माहित नाही, सळईचा इतिहास या बाकीच्या लोकांनी बघून घ्या. अरे आदिमतेचं लक्षण याच्यापेक्षा फार दुसरं काय असू शकत नाही. काय पुरावे तुम्ही मागताय आम्हाला? आणि दुसरं सगळ्यात महत्वाचं म्हणजे डिस्टिंक्टिव्ह कल्चर, आपली संस्कृती. आपली संस्कृती इतरांपेक्षा वेगळी आहे. इथे आमच्या काही माता भगिनी आहेत, त्यांच्या अंगावरचा पोशाख बघा, त्या आज देखील आमच्या स्वतंत्र समाजाच्या बाण्यामध्ये त्यांच्या अलंकार घालून तेथे उपस्थित आहेत. मला तुम्हाला सांगायचं आहे, आमची संस्कृती वेगळी आहे, आमचे सण त्योहार वेगळे आहेत, आमची होळी वेगळी आहे, आमची दिवाळी वेगळी आहे. होळीमध्ये तुम्ही गेर करता का? होळीमध्ये तुम्ही तिथे धुंड करता का? नाही. दिवाळीमध्ये तुम्ही मेरा मागता का? नाही. वर्षे दनेरी कोट दवाळी नायक बापू तो न मेरा. अरे ही समाज आपलोच कच, दुसरं कोई केनी.
कारण गोधन पूजाळो समाज हा समाज होळीचा सण वेगळा करतो, दिवाळी वेगळा करतो, दसरा वेगळा करतो, लग्न सुद्धा आमचे वेगळ्या प्रकारचे आहे. म्हणून आमचं कल्चर वेगळं आहे. ही गोष्ट आपली टिकली पाहिजे. म्हणून नायक काशीनाथाने आदली आधीपासून आपल्या समाजाची संस्कृती टिकली पाहिजे याच्यासाठी गोर शिकवणीच्या माध्यमातून काम केलं. पण त्यावेळेला त्यांना वेड्यात काढण्यात आलं. पण आज ती गरज आहे. आपले संस्कृती, आपले वहिवाट, आपण धाटी, आपलं देव धर्म आपले टकाणू लागे हरदर खाडो. जर एस टी आरक्षण मांगरे छो तो आपलं वळख, आपलं धाटी, आपलं रीतिरिवाज, आपलं होळी, आपलं दिवाळी, आपलं भाषा ही टकांड काढेरचा, आपलो भोग बी आपले लगाडेरचा. ही जर चले गो तो एस टी आरक्षण मांगेरो अधिकार रेवाळो छेनी हरदर खाडो. कारण आपण गोर छा तो गोरे सरको रा, गोरुरे वाटे पर चाला, दुसरे वाट हमार तांडेन जाणे हरदर खाडो. आपले तांडेन जर जार विय तो आपले तांडेर वाटे ती आपले जाणो लागे, दुसर वाट ही गामेन जाच तांडेन छेनी हरदर खाडो. हे वाटे वाटे मार जरा फरक समजलो. ओरे सातोसात आयसो जॉग्राफिकल आयसोलेशन, आमचा तांडा आज देखील गावापासून वेगळा आहे, लक्षात घ्या. आमचा तांडा इतरांपासून लांब आहे. जॉग्राफिकल आयसोलेशनची टर्म्स अँड कंडिशन त्या ठिकाणी आम्ही फॉलो करतो. त्यासोबत शायनेस टू कॉन्टॅक्ट, हा समाज आज देखील लाजरा बुजरा आहे. अरे मी आज देखील सांगू शकतो, महाराष्ट्रामध्ये असे कितीतरी तांडे आहेत, त्या तांड्यातील कितीतरी लोकांनी आजपर्यंत जिल्ह्याचं ठिकाण देखील त्यांनी डोळ्यांनी बघितलं नाहीये. हे लाजरे बुजरा, ते लवकर कोणाशी बोलत नाही. हा लाजरे बुजरेपणाचं लक्षण या.